नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलो ते म्हणजे कांदा पिकामध्ये तणाचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं किंवा त्याच्यामध्ये कोणतं तणनाशक हाणायचं आहे ती संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार. तरी स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, आपल्याला कांदा पिकामध्ये सर्व शेतकऱ्याला माहिती, कांदा जे उत्पादक शेतकरी त्यांना सर्व शेतकऱ्याला माहिती की त्या कांदा पिकामध्ये तननाशक कोणचं या. तर त्याच्यामध्ये मित्रांनो गोल आणि टरगा सुपर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून हर एक शेतकरी फवारतो मित्रांनो तणासाठी, तण नियोजनासाठी. पण ह्याची योग्य पद्धत तुम्हाला माहिती आहे का? तर मित्रांनो, तर ती पद्धत मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला दोन पद्धतीने सांगणार आहे. एक तर बी टाकून रोप तयार जे करीत असताना तुम्ही मित्रांनो, तर बी टाकल्याच्यानंतर कांदा ज्यावेळेस उगून निघतोय त्यावेळेस कशा पद्धतीने हाणायचं आहे आणि कांद्याचं रोप तयार करून लागवड जर केली असली त्याच्यामध्ये कशा पद्धतीने हाणायचं आहे मित्रांनो, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला मित्रांनो रोप तयार करून जे लागवड केली कांद्या पिकाची, तर त्याच्यामध्ये मित्रांनो टरगा सुपर आणि गोल कशा पद्धतीने हाणायचं, किती दिवसाला हाणायचं मित्रांनो. तर टरगा सुपर आणि गोल मित्रांनो 15 किंवा 18 लिटरची जी टाकी असते, पंप असतो आपला बॅटरी पंप, त्याच्यामध्ये मित्रांनो काय करायचं आहे, 15 ते म्हणजे पर लिटर 1 ml गोल घ्यायचं आहे आणि टरगा सुपर जे आहे तर प्रति लिटर 2 ml घ्यायचं आहे. असं कॉम्बिनेशन करून मित्रांनो फवारणी करायची. आणि ती किती दिवस म्हणजे कांदा लागवड झाल्यापासून किती दिवसाला करायची आपल्याला. तर मित्रांनो काय करायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस कांदा लागवड करताय त्यावेळेस काय करा की कांदा लागवड झाल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही चिखलामध्ये हे करतात, कांदा लागवड करतात किंवा कोरड्या जमिनीमध्ये कांदा लागवड करतात, त्यावेळेस पहिल्या वेळेस ज्या कांदा लागवड करताय ज्यावेळेस पाणी दिलं तुम्ही त्यावेळेस हाणायचं नाही मित्रांनो. ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस मुरवणी तुम्हाला द्यायचं आहे पाणी 5-6 दिवसाला किंवा 8 दिवसाला, 8 दिवसाला काय करायचं मित्रांनो, त्याच्यावर ज्यावेळेस तुम्ही मुरवणी सोडणार आहेत त्यावेळेस मुरवणी सोडल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी मित्रांनो रानामध्ये ज्यावेळेस आपल्याला चालता येईल त्यावेळेस तुम्ही टरगा सुपर आणि गोलची फवारणी करू शकता मित्रांनो. ह्यांनी काय होईल की गोल जर हाणलं मित्रांनो तर जे उगून आलेलं तर नाही ते सुद्धा मरणार आहे, पण त्याच्यापासून 1 ते 1.5 महिना त्या रानामध्ये बी सुद्धा उगवणार नाही मित्रांनो गोल जर हाणलं तर मित्रांनो. आणि तुमच्या कांदा रोपाला काही होणार नाही आहे जर कांदा रोप लावलेलं असलं तर. थोडंफार शॉक बसतो, पण इतकं काय होत नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो कांदा रोप जर लावलेलं असलं तर अशा प्रकारे हाणू शकता मित्रांनो. पण जर तुम्ही बीज टाकलेला असेल रोप तयार करण्यासाठी, ते उगून आला असेल, त्याच्यासोबत हे बी निघाला असेल, गवत बी निघाला असेल, तर मित्रांनो त्याच्यामध्ये काय करायचं आहे की आता सध्या आज 26 ऑक्टोबर तारीख आहे आणि 26 ऑक्टोबर तारीख आता सध्या ढगाळ वातावरण आहे, गरमी आहे भरपूर मित्रांनो आणि थोडाफार पाऊस बी पडायला चालू आहे तुरळक ठिकाणी. तर अशा टायमाला मित्रांनो काय करायचं की तुम्ही कांदा रोपामध्ये जे बी टाकलेलं असतं, रोप आलेलं असतं उगून, त्याच्यामध्ये सध्या तरी एवढं आबाळ जाऊस तर तणनाशक हाणायचा टाळा. कारण काय की मित्रांनो जे कवळं रोप असतं 2-2 3-3 पानावर म्हणजे 2-3 पातीवर रोप आलेलं आहे, ते काय होतं की वरची पात संपूर्ण जळून जाते गोल तणनाशकनं. आणि ते काय होतं नंतर की ह्या गरमीमुळं जमिनीमध्ये एखाद्या वेळेस पाऊस वरून पडला तर रोप नासून जायची शक्यता असते. त्याच्यामुळं सध्या हे आबाळ जाऊस तर थांबा मित्रांनो. ज्यावेळेस आबाळ क्लिअर होईल त्यावेळेस तुम्ही टरगा सुपर आणि गोल 15 ml घ्यायचं मित्रांनो गोल आणि 30 ml घ्यायचं टरगा सुपर, असं मिळून दोन्हीच कॉम्बिनेशन करून फवारणी करा. आणि त्याच्यामध्ये शॉकअप म्हणून औषध भेटतं आहे, का की शॉक बसल्यानंतर मित्रांनो त्याच्यातून सुधारणा होती या, म्हणजे सुधारावं आपलं रोप, शॉक जास्त बसू नये अशामुळं. त्याच्यामुळं मित्रांनो काय करायचं की त्याच्यामध्ये शॉकअप एक घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीनं फवारणी करा, तुमच्या रोप कांदा रोप जे आहे त्याच्यामधलं तण व्यवस्थित क्लिअर होऊन जाईल. ही होती आजची माहिती मित्रांनो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.